मी सध्या उभा आहे बेलबाग परिसरामध्ये. राधाकृष्ण भक्त मंडळ या मंडळानं गणेशोत्सव साजरा करत असताना युनिक कन्सेप्ट वापरले. प्रत्येक मूर्तीला काही ना काही आधार असतो, खाली ठेवण्यासाठी विशेष असे आसनं गेलेली असतात. मात्र ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण पाहू शकतोय, अगदी मूर्तीच्या खाली बघितलं तुम्ही, अंतराळात आहे मूर्ती, मात्र मूर्ती हलत नाही, अगदी आहे अशी स्टेबल आहे. नेमकं या मूर्तीचं वैशिष्ट्य काय, वेगळेपण काय, राधाकृष्ण भक्त मंडळाची ही कन्सेप्ट कधीपासून आली, याला किती वर्षाचा इतिहास आहे, या अनुषंगाने आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत मंडळाचे सदस्य आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी या अनुषंगाने चर्चा करूया.
सर, सर्वप्रथम मी तुमचं राधाकृष्ण भक्त मंडळातर्फे सहर्ष स्वागत करतो. तुम्ही इथे आला, आमच्या गणपतीला भेट देण्यासाठी आला, आमच्या गणपतीबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी आला, तर सर्वप्रथम मी तुमचं आमच्या मंडळातर्फे सहर्ष स्वागत करतो. ही जी कन्सेप्ट आहे याची पार्श्वभूमी सर मी तुम्हाला सांगतो. आपला जो परिसर आहे, साईडला पद्मावती मंदिर आणि हा जो काय बेलबागेचा परिसर आहे आणि इथं आपलं राधाकृष्ण मंदिर म्हणून आहे या मांडवाच्या बरोबर बॅक साईडला, तर ते पेशवेकालीन राधाकृष्ण मंदिर आहे त्या काळात. आणि या मंदिराचा पण फार मोठा इतिहास आहे. स्वातंत्र्य ज्यावेळी संग्राम आपला सुरू झाला 1857चा, तर काही स्वातंत्र्य सैनिक इथं लपून बसले होते. त्यावेळी इंग्रजांचा इथं गोळीबार झाला आहे आणि आत राधाकृष्ण मूर्ती आहे दोघांची पण. आणि इथं जी सगळी आजूबाजूला राहणारे आम्ही सगळी जी माणसं आहे, आम्ही अतिशय राधाकृष्ण मोठे भक्त आहोत सगळे आम्ही. इथं नित्यनियमानं राधाकृष्णाची सगळी सकाळी पूजा होते, संध्याकाळी आरती होते. आणि 3 पिढ्या जवळजवळ आता इथं 3-4 पिढ्या गेल्या असतील. त्यामुळं लहान व मुलांपासून ते अगदी मोठे वृद्धांपर्यंत इथं राधाकृष्णाचे भक्त आहेत. त्यामुळे ज्यावेळी आमच्या मंडळाची 1997ला स्थापना झाली त्यावेळी कृष्णाचीच कन्सेप्ट आणि किंवा कृष्णाला इन्स्पायर्ड होऊन आपली मूर्ती असावी हे त्यावेळी निश्चित झालं. आणि त्यावेळीपासून आपण कृष्णाच्या रूपातीलच मूर्ती घेतोय. आणि 2015ला पहिल्यांदा सर आपण बॅलेन्सिंग मूर्ती महाराष्ट्रात आणली आणि त्यावेळी आपण कोल्हापूरला किंवा महाराष्ट्राला बॅलेन्सिंग मूर्ती हा कन्सेप्ट काय असतोय हे आपल्या मंडळानं सांगितलं. हे आमच्या मंडळाचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. आणि फार लांबून मुंबई पुण्याहून आमच्या इथं मूर्ती बघायला येतात, आमची मूर्ती मागतात हे म्युझियममध्ये ठेवायला. पण काही कारणाने कसं आहे, आपल्या रीती रिवाजाप्रमाणे आम्ही हिंदू धर्माच्या ह्याच्याप्रमाणे आम्ही ती विसर्जितच करतोय, आम्ही देत नाही कोणाला.
सर, आता बघू शकताय तुम्ही, आमच्या जो मंडळाचा कन्सेप्ट असतोय तो सर्वप्रथम सगळ्यात युनिक असतोय. आपली जी मूर्ती असते ती श्रीकृष्णाला इन्स्पायर्ड होऊन असते. प्रत्येक मूर्ती आपली श्रीकृष्णाच्या किंवा बाल श्रीकृष्णाच्या रूपातील आपण दाखवतोय. आणि तुम्ही जर बघितलं तर अशी ही जी मूर्ती आहे ती बॅलेन्सिंग मूर्ती आहे, अँटी ग्रॅव्हिटी मूर्ती आहे ती, ज्याला कोणताही बॅलन्स नाही आहे. त्याला बॅलन्स, पण तो आमचं आणि कुंभारांचं जे स्किल आहे त्याच्यावरती आपण बॅलन्स करून दाखवतोय. की बालकृष्ण म्हणजे कृष्ण ज्यावेळी किशोरवनीय ह्याच्या वयामध्ये असतोय त्यावेळी त्याच्या रूपातील नृत्य करणारी ही मूर्ती आपण दाखवलेली आहे. आणि त्याच्या आजूबाजूला ब्रह्मांड आपण दाखवलेलं आहे. श्रीकृष्ण हा आपण विष्णूचा अवतार मानतोय आणि हे जे काय ब्रह्मांड आहे हे त्याच्या म्हणजे तोच ब्रह्मांड म्हणजे तो आपला सगळा विष्णू हेच ब्रह्मांड आहे असं आपण मानतोय. आणि फार मोठं स्थान आहे विष्णूला आपल्या हिंदू धर्मामध्ये. आणि त्याचाच कन्सेप्ट म्हणून साईडला ब्रह्मांड दाखवून आपण श्रीकृष्णाची नृत्य रूपातील मूर्ती आपण यावेळी साकारलेली आहे. इकडे बघू शकताय, आपली ही जी नृत्य करणारी मूर्ती आहे तर आजूबाजूला आपण ब्रह्मांड वगैरे सगळं दाखवलेलं आहे, दुपट्टा वगैरे दाखवलेला आहे. आणि त्याचे तुम्ही दागिने वगैरे जर बघितले तर ते हे अतिशय मूर्तीला शोभतील अशा पद्धतीने आपण केलेले आहेत. आणि एक 3 सपोर्ट आहेत मूर्तीला, पण तुम्हाला हे कॅमेऱ्यामध्ये अजिबात काही होणार नाहीत. हे या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे. मूर्तीचा लोड असा खाली आहे खालच्या बाजूला, पण मूर्ती फिरत नाही आहे. हे या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे. मूर्ती स्टेबल आहे आपली. तिकडे येऊन तुम्ही बघू शकताय.
होय, ते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.